रणधुमाळी निवडणुकीची या विशेष मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या घडीला नेमकी जिल्हाभरात काय स्थिती आहे, निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून त्याला न्याय मिळणार का, नेतेगण या निष्ठावंत कार्यकर्त्याकडे कसं पाहतात, उमेदवारीची संधी त्याच्यापर्यंत पोहोचणार आहे का, या अनुषंगानं आज आपण चर्चा करणार आहोत. नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांना संधीचं काय, त्यांना न्याय मिळणार का? ज्या निष्ठावंत कार्यकर्त्याने आपल्या नेत्यासाठी छातीचा कोट केला, रात्रंदिवस धावपळ केली, प्रत्येक आदेश सर्व ताकद लावून निभावला, त्याच्या वाट्याला फक्त क चिकटवण्या इतकंच भाग्य आहे का? आज आपण याच स्थितीवर भाष्य करणार आहोत. जिल्ह्यात काँग्रेसनं स्थानिक स्तरावर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत चाचपणी सुरू केली. दुसरीकडे भाजपनं देखील परिपत्रक काढत वरिष्ठांकडे पत्राद्वारे मागणी करा असे निर्देश दिलेत. राष्ट्रवादी Sharad Pawar गट, दोन्ही Shiv Sena गट ही इच्छुकांच्या बद्दल नियमावलीवर गांभीर्यानं विचार करताना दिसत आहेत. पक्ष कोणताही असो, प्रत्येक पक्षाचा कणा असलेल्या निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय देणं आजच्या घडीला आवश्यक आहे, असा सूर आज कोल्हापूरच्या ग्रामीण भागात घुमू लागलाय. मात्र कोल्हापूरचे पहिल्या फळीतील नेते इतक्यात उमेदवारी निश्चित करण्याच्या मूडमध्ये नाही आहेत. अनेक नेत्यांनी स्थानिक पातळीवरील वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी विश्वासूंना मतदारसंघ निहाय गोपनीय अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेत आणि याच गोपनीय अहवालामुळे अनेक उमेदवारांची गोची झाल्याची स्थिती आहे. तशी खाजगी चर्चा देखील सुरू झाली आहे. उमेदवारीसाठी नेत्यांनी कसून चाळणी लावली आहे आणि उमेदवारी देताना गावची मतदारसंख्या किती आहे, संभाव्य उमेदवाराच्या मतदारसंघातील नकारात्मक बाजू काय आहेत, गतवेळी संधी मिळाली असेल तर त्यांना कामाला न्याय दिला होता का, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे उमेदवाराला आर्थिक गणित पेलणार आहेत का. चंदगडपासून शाहूवाडीपर्यंत आणि गगनबावड्यापासून शिरोळपर्यंत हाच फॉर्म्युला लावला जात आहे. त्यामुळं तिकीट मिळण्यासाठी अनेक अग्निदिव्यांना सामोरं जावं लागत आहे. होय, बंडखोरीचे दरवाजे देखील उमेदवारांना मोकळे आहेत, पण त्यासाठी पक्षातील नेत्यांचा रोष आणि कोटींची उड्डाणं एकट्यानं सोसावी लागतील. म्हणून कार्यकर्त्यांनी एक गोष्ट डोक्यात काढून टाकली पाहिजे, केवळ सतरंजा उचलल्या म्हणजे उमेदवारी मिळेलच असं नाही. उमेदवारीच्या फंदात पडण्यापूर्वी आपण पक्षाच्या नियमात बसतो का, आपली आर्थिक स्थिती काय आहे याचा विचार करून या मैदानात उतरूया. कारण निवडणूक हंगामात सारं काही अलबेल असेल, पण त्यानंतर ज्याचं त्यालाच झेलावं लागेल. विचार करण्याची अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही या नियमावलीचा विचार करत असाल तर आम्हाला कमेंट करत नक्की सांगा. धन्यवाद.